हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज होता गुरुवार, तर वेट I know की तुमच्यापर्यंत आहे ना जे व्हिडिओज आहेत ते थोडे लेट पोचले आहेत, बट असो. तर आजचा जो ब्लॉग होता ना तो खरंच तुमच्यासाठी युजफुल असेल, तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता संपूर्ण पहा. आणि थोडक्यात मी सांगते की आजचा जो minivlog आहे ना तो खरंच मिनीच आहे, खूप छोटंसं ब्लॉग घेतलेला आहे मी आज. आणि सकाळपासून उठल्यानंतरचे थोडेफार कामं पण ॲड केलेले आहेत. आणि जी मेन गोष्ट मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना तर त्या संदर्भातच हा व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर व्ह्यू तुम्ही पाहू शकता, मस्त छान असं पाऊस पण चालू होता. छान नाही म्हणता येणार कारण आता वैताग आला पावसाचा, खूप जास्त प्रमाणात आहे ना पाऊस आता कंटिन्यू चालू झालेला आहे. सो त्याच्यामुळे ना खूप चिडचिड होते पावसामध्ये ना, भरपूर असं म्हणजे बाहेर पण निघता येत नाही आणि वातावरण एवढं खराब असतं ना, तर त्या वातावरणामुळे म्हणजे आपला मूडच वेगळा होऊन जातो. चला असो, तर खूप जास्त प्रमाणात पाऊस बाहेर चालू होता आणि सकाळी उठल्यानंतर गार्गी तर झोपलीच होते. आणि त्यानंतर मी जी गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करणार होती तर ती हीच होती की जे मॉर्निंग drink आपण घेतो ना तर ते घेतलंच गेलं पाहिजे. कारण मी पर्सनली सांगते, मला याचा खरंच खूप जास्त प्रमाणात फायदा झालेला आहे. जर तुम्हाला चहा प्यायची सवय असेल ना माझ्यासारखी, तर ती सुटत नसेल तरी चालेल, वाटल्यास चहानंतर पण अगोदर आहे ना सकाळी खाली पोट असो तर त्या अगोदर आपल्याला गरम पाणी कोणत्याही पद्धतीने कसंही किंवा कोणतंही drink म्हणू शकता तुम्ही, ते आपल्या पोटात गेलंच पाहिजे. का ते पण सांगते. याच्याने ना आपल्याला एक वेगळीच एनर्जी देखील येते आणि कामं करण्यामध्ये आणि संपूर्ण दिवस जो असतो ना आपला तो फ्रेश वाटतो. तर इथं मी हे drink बनवून घेतलेलं आहे आणि थोडं म्हणजे जास्तच पाणी गरम झालेलं होतं ना, तर जास्त गरम पाणी आपल्याला प्यायचं नसतं. सो मी त्याला नॉर्मल होऊ दिलं, तोपर्यंत अंघोळ वगैरे करून फ्रेश झाली आणि तोपर्यंत जे पाणी होतं ना ते माझं कोमट झालेलं होतं, कारण उकळीचं पाणी होतं जास्तच. मग ते उकडतं पाणी मी प्यायला न घेता थोडं कोमट होऊ दिलं. यात मी एक चम्मच मध टाकलेलं होतं आणि अर्धा निंबू जो आहे ना तो पिळून घेतलेला होता आणि तोच निंबू आपलं ग्लासमध्ये टाकून सोडून द्यायचा आहे. आणि जे गरम म्हणजे पाणी असतं ना तर त्यामुळे ते निंबूचं जे सालीवरचं पण जे थोडंफार असतं ना ते त्या पाण्यामध्ये उतरतं, तर त्याच्याने ना आपल्याला छान जास्त बेनिफिट मिळतात. आणि ह्या पाणी पिल्यामुळे आपली जी स्किन असते ना तर हनी असल्यामुळे आपल्या त्वचेसाठी खरंच हनी खूप उपयोगी आहे आणि त्याचे खूप सारे बेनिफिट्स आहेत आपल्या स्किनसाठी, आपल्या बॉडीसाठी. सो हनीमुळे ना आपली स्किन जी असते ना तर ती आतून म्हणजे खूप सॉफ्ट होते आणि ती ना थोडं आपण म्हणतो ना मॉइश्चरायझर वगैरे लावल्यानंतर कसं स्किन एकदम ग्लो करते, सॉफ्ट सॉफ्ट वाटते, तसं ते आतून नॅचरल मॉइश्चरायझरचं काम करते ते आपल्या शरीरासाठी असं. तर ह्या पाण्यासाठी म्हणजेच आता हे पाणी 15 दिवसपासून मी कंटिन्यू पिते आहे. सो मी आधी पण गरम पाणी वगैरे माझे व्हिडिओज जर तुम्ही रेग्युलर पाहत असाल ना आधीचे ब्लॉग्स, तर तुम्हाला माहिती आहे की मी कोणतं म्हणजे प्रत्येक दिवशी कोणतं ना कोणतं drink नक्की ट्राय करते. आता मागे आवळ्याचा ज्यूस जो होता तो कंटिन्यू ट्राय केलेला होता. सीझन वाईज जे असतं ना ते आपल्याला drink घ्यायचं असतं सकाळी.
जर तुम्हाला दुसरं काही नसेल ना घ्यायचं तर फक्त गरम पाणी, साधं कोमट पाणी प्यायचं, जास्त गरमही नाही प्यायचं. त्याच्याने आपले जो तोंडाचा भाग असतो ना आतून, तर तो जळतो. आपण पचनक्रिया, आपल्या आतड्या ज्या असतात ना त्या बारीक आतड्या असतात, जास्त गरम गरम पाणी प्यायला आपल्याला घशाला त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे नॉर्मल कोमटच पाणी करून प्यायचं असतं. चला असो, तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की energydrink तुम्ही नक्की घेत जा. बाकी आजचा ब्लॉग बनवण्यामागचं कारण काही विशेष नव्हतं, पण फक्त तुमच्यापर्यंत हा मेसेज मला पोहोचवायचा होता. सो वेट लॉस होतो नाही होतो तो भाग वेगळा आहे, पण आपल्याला आतून एनर्जी मिळणं पण तेवढंच गरजेचं आहे की आपला जो दिवस असतो तो चांगला जावं आणि आपले जे कामं असतात ते न थकता व्हावं म्हणूनच. चला इथं मी वातांसाठी ना असा छोटूसा डबा करून घेत असते. त्यात मी ना देवाच्या ज्या वाता असताना तर त्या वाता घरच्या कापसापासून बनवलेल्या असतात, विकतच्या मी करत नाही सहजासहजी. आईने कापूस दिलेला असतो तर त्या कापसाच्या मी इथं वाता तयार करून घेते आणि मला महिनाभर पुरेल एवढ्या वाता मी त्या डब्यात आहे ना साठवून ठेवते. सकाळच्या वेळेस आहे ना न चुकता दोघी टाईम दिवे लावतेच, म्हणजे दोघी ठिकाणी दिवे लावते, एक तुळशीला आणि एक दाराशी. तर माझं दार असं काही दिसतं बाहेरचं, अगदी सिम्पल, पण काही एवढं सजावट वगैरे नाही, पण साधं सिम्पल आणि खूप सुरेख वाटतं. थोडीशी छोटीशी रांगोळी काढते जेणेकरून अजून पॉझिटिव्हिटी घरात येते आणि छान असं प्रसन्न घर वाटतं. म्हणजे आपला जो मेन डोअर असतो ना तर तो आपल्याला कधी स्वच्छ ठेवणं गरजेचं असतं, त्याच्यानेच आपल्या घराची पारख पण होते आणि आपलं घर देखील खूप छान सुंदर दिसतं. तर तुळशीला दिवा लावून झाला होता आणि देवपूजा पण इथं माझी आवरलीच होती मोस्ट ऑफ. आणि गार्गीचा उठायचा वेळ म्हणजे झालाच होता आणि ती उठलीच होती, तर तिचं थोडं नाश्ता पाणी करून दिला. आणि आज ही ना मी बनवली होती उडदाची डाळ आणि तीही मसाल्याची, कारण मसाल्याची उडदाची डाळ जी असते ना तर ती खायला भन्नाट लागते, अप्रतिम लागते आणि ती अजून चांगली लागावी ना म्हणून आपण त्याला भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. खरंच खूप सुरेख लागते. सिंपल अशी रेसिपी होती, या अगोदर पण भरपूर वेळेस शेअर केलेली होती, म्हणून मी यावेळेस आहे ना काही व्हिडिओ बनवला नाही आणि तुमच्यापर्यंत रेसिपी काही शेअर केली नाही. असो, त्यानंतर गार्गीने ना इथं मस्त खायला घेतलं होतं शेवभाजी, तिच्या पप्पाने आणली होती शेवभाजी. सो इथं ती ते खात होती, तर तिला जी उडदाची डाळ होती ना तर ती न खायची होती म्हणून तिने शेवभाजी घेतली. आणि इथून माझा असा दिवस चालू झाला. तर असं असतं, छोट्या मोठ्या गोष्टी चालूच असतात. चला मी म्हटलं पूर्ण दिवसाचा शूट करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवेल, पण काही जमलं नाही काही कारणास्तव. पण उद्यापासून म्हणजेच आज मी हा व्हॉइस ओव्हर करायला घेतला ना, उद्या नवरात्राचे रेग्युलर तुम्हाला ब्लॉग्स येणार आहेत. चला, काय खाते बेटा? कसली भाजी?
हॅलो गाईज, आता मी
हां,
आता शेवची भाजी खाते.
शेवाची
शेवची भाजी खाते मी आता.
शेवची भाजी खाते का? आणि ही उडदाची डाळ कुणासाठी केली बेटा?
हे मी काय
उडदाची डाळ का बा खात नाही तू?
याच्यात डोसा आहे, डोसा.
मग रस्सा नाही आवडत का तुला?
नाही, तो तिखट राहतो.
तिखट राहतो का तो? ठीक आहे, खाऊन घे बच्चू. बाय बाय बच्चू.
भाजीचं नाही राहते तिखट.
तर ऐकलं तुम्ही, रस्सा तिखट राहतो आणि शेवभाजी तिखट नाही राहत बरं का. शेवभाजीचा रस्सा पण तिखट नाही राहत आणि ह्या भाजीचा आहे ना, जी मी उडदाची डाळ केली आणि तिचा रस्सा तिखट लागतोय तिला, म्हणजे बघूनच तिखट लागतोय, बघूनच खात नाही ती. तर काय बोलावं याला.
म्हणून मी शेवाची भाजी खाते, एवढी मला ती खूप आवडते.
शेवाची भाजी मला खूप आवडते म्हणून मी खाते म्हणे शेवाची भाजी. हो का?
तुम्हाला पण शेवाची भाजी आवडली तर त्याचा सबस्क्राईब करून कमेंट करा.
हिचं तर ऐकतच नका जात जाऊ तुम्ही. चला, आणि हे पहा आता शेवभाजी खाणं चालू आहे. शेवभाजी आवडते म्हणे मला आणि शेवभाजी खाते.
हाय.
आणि हा टिफिन दिला होता मी, जो की तिने रिटर्न आणला आहे. पहा टिफिन रिटर्न आलेला आहे. फ्रुट्स दिले होते, फक्त एकच मोजून एकच फ्रुट्स खाल्लेलं दिसतंय. किवी दिलं होतं आणि नाशपती दिलेला होता. सो असं असतं मुलांचं, एकच खाल्लेलं आहे. आणि काल पण काय दिलं होतं का मी काल तुला? चीज बॉल करून दिले होते मी कालीला. एवढा वेळ मेहनत घेतली चीज बॉल करायला. आणि ह्या शाणीने तिथं टीचर बोलायला लागले की गार्गी पूर्ण टिफिन खा, तरी ना डायरेक्ट रडून दिलं. आणि एवढी रडत होती ना ती की मी केले गेल्याच मॅडम मला बोलायला लागली की फक्त तिला टिफिन खायचं बोललो म्हणे आम्ही, पूर्ण फिनिश कर मम्मा, एवढ्या मेहनतीने टिफिन बनवते असं. तर तिने रडून दिलं म्हणे. आता काय बोलावं तुम्हीच पहा म्हणे. म्हटलं जाऊ द्या. मग तिला विचारलं मी की गार्गी तुला टिफिन का खाल्ला नाही तू? मग ती मला सांगत होती मम्मा मला आवडत नाही म्हणे चीज बॉल, मला आवडले नाही म्हणे. आणि जेव्हा की मी जेव्हा बनवत होती ना घरी, तर त्यावेळेस तिने 2 ते 3 बॉल म्हणजे गरम गरमच खाऊन घेतले होते. पण जेव्हा टिफिनला दिलं ना तेव्हा ती डायरेक्ट म्हणत होती की मला आवडतच नाही म्हणे मम्मा. आता काय करावं मुलांचं. आणि नंतर घरी आल्यानंतर तिच्या डॅडींना सांगते, डॅडी टीचर मला बोलत होती की मम्मा एवढ्या मेहनतीने रोज रोज तुझ्यासाठी नवीन नवीन बनवते आणि गार्गी तू फिनिश करत नाही. मग तिचे डॅडी पण तिला तेच बोलले, म्हणजे बरोबर आहे म्हणे, टीचर तर बरोबर सांगते ना म्हणे, बेटा मम्मा बनवते तर खायचं म्हणे, तू तुझी मम्मा एवढे छान छान बनवते तर खाऊन घेत जा म्हणे. हे असं असतं मुलांचं. अजून वरून मला सांगते की म्हणे तू एवढे छान बनवते मम्मा, सॉरी मी खात नाही म्हणे, सॉरी म्हणे मम्मा.
मम्मा, मी बोलीन. मम्मा, मला पण.
थांबा गार्गी बोलायचं म्हणते. बोल.
आता मी फोन होती, त्या दीदीची बोलत होती टिया दीदी. आता मी माझ्या हातात जेवण करते, टिया दीदी पण तिच्या हातात जेवण करते.
हां, आता हे लगेच आज नेमकं स्कूलमधून आल्या आल्या जेवणाला बसली.
हा, आणि मम्माने मला दोन छोटे घालून दिली आहे टियासाठी.
जेवताना हात नाही लावू बच्चू, जेवताना हात नाही लावू.
आणि माझ्या मम्माने मला टियासाठी ना दोन शेंडी घालून दिले.
आता मी बोलते हा. तर आज जेवायला बसणे मागचं कारण पण सांगते मी की गार्गीना कधी स्कूलमधून आल्या आल्या जेवायला बसत नाही, कारण खूप रावण्या करावा लागतो, खूप रिक्वेस्ट करून मग ती जेवायला बसते. पण आज डायरेक्ट आहे ना आल्या आल्याच जेवायला पण बसले आणि कपडे पण आणून ठेवले तिने चेंज करायला, कारण तिच्या बहिणीचा फोन होता तिला आणि तिच्या बहिणीने तिला सांगितलं की खुशी दीदी तू कपडे चेंज नाही केले का, स्कूलमधून आल्या आल्या कपडे चेंज कर. म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीचा फोन होता आणि ते टियाचं ऐकून ती आता जेवायला बसते, कारण टिया तिच्या हाताने खात होती. मग ते पाहिलं तिने की टिया दीदी कशी तिच्या तिच्या हाताने खाते, ती कशी स्कूलमधून आल्यानंतर कपडे बदलवते मम्मा, मी पण तसं करेल म्हणे. आणि आता ते तिचं बघून मग ती जेवायला बसते. म्हणजे मुलांचं एक हिशोब चांगलं पण असतं की एकमेकांचं बघून तेच कामं करता असं.
मम्मा, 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 मी टिया दीदी ते बोलत होती की गाडी ती खुशी दीदी तू कपडे चेंज नाही करले का?
चला
कपडे चेंज कर दे, माझे डाग पडून जातील त्या माझी.
आधी जेवण करून घे, मग कपडे चेंज करू आपण. उद्या फ्रायडे असं पण उद्या कपडे आपल्याला वॉश करावेच लागत आहे, दुसरे कपडे राहतात तुझे. पटक्यात खाऊन घे.
तर इथं आहे ना, या ज्या मी 2 क्लिप ॲड केल्या ना माझ्या आणि गार्गीच्या, तर ह्या शेअर करण्यामागे काही मोठं कारण नव्हतं, पण सहज म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं की आमचं कसं संवाद चालतो आणि माझी मुलगी कशी बोलते माझ्याशी. तर तुम्हाला विश्वास नाही पडेल, पण 3.5 वर्षाची मुलगी एवढी फटफट बोलते ना, खरंच खूप डोकं खाते, खूप वैताग आणते. चला असो, तर आत्ता आपले जे व्हिडिओज आहेत ना नवरात्रीपासूनचे, तर रेग्युलर येणार आहेत, सो न चुकता प्लीज तुम्ही खरंच पाहत जा. जसे आत्तापर्यंत पाहत आले तसंच तुम्ही भरभरून प्रेम द्या. आणि बाय the way, आपला जो एक शॉर्ट्स व्हिडिओ होता ना, तो 2 लाखापर्यंत व्ह्यूज झाले त्याचे फक्त 3 ते 4 दिवसामध्ये. आणि ते का झाले, कसे झाले ते पण मी तुम्हाला नक्की शेअर करेन. आणि बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी सगळ्यांना thank you so much.
आणि असंच आपल्या सगळ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye, take.